नमस्कार मित्रांनो, मी इम्तियाज मुलानी, लोकजनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहिले गेली दोन तीन दिवस झाले एकच चर्चा रंगू लागली आहे. इंदापूरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात एक चर्चा रंगू लागली आहे की हर्षवर्धन पाटील हे तुतारी हातात घेणार आहेत आणि शरद पवार साहेब यांच्या विचाराने ते पुढे चालणार आहेत. परंतु खरंच अजून हर्षवर्धन पाटील हे शांतच भूमिकेत आहे, वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. आपल्याबरोबर काही मान्यवर आहेत इथे, त्यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर आपण चर्चासत्र करणार आहे, त्यांच्याकडून काही प्रश्नांची उत्तरे जाणून घेणार आहेत. आपल्याबरोबर ॲडव्होकेट आशुतोष भोसले आहेत, ॲडव्होकेट मयूर शिंदे आहेत. प्रथमतः आपल्या दोघांचं लोकजनता न्यूजमध्ये स्वागत आहे. आपण गेली दोन तीन दिवस पाहत आहात की अ, माध्यमांमध्ये सुद्धा आणि सर्वत्र चर्चा चालू आहे की हर्षवर्धन पाटील हे आता तुतारी हातात घेणार आहेत, म्हणजेच राष्ट्रवादी शरद पवार यांच्या ज्या विचारांचे जाणार आहेत. तुम्हाला काय याच्यावरती काय वाटतंय की हर्षवर्धन पाटील यांचे काय चाललंय राजकारणात आता सध्या?
भाऊंना, आदरणीय भाऊंना जर महायुतीकडून तिकीट नाही मिळालं तर त्यांच्यापुढे दोनच पर्याय उपस्थित राहतात. हे कुठलाही जनसामान्य माणूस सांगेल, तो म्हणजे महाविकास आघाडी आणि अपक्ष लढणे. आणि महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये ही जागा शंभर नव्हे एकशे एक टक्का आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या पक्षालाच मिळणार आहे. त्यामुळे जो कुठलाही उमेदवार याकडे येईल तो नक्कीच विजयी होणार. कारण लोकसभेची आपण आकडेवारी बघितली तर इंदापूर तालुक्याने आदरणीय ताईंना सव्वीस हजारच्या आसपास मतांचं लीड दिलेलं आहे. त्यामुळं हर्षवर्धन पाटील साहेबांना किंवा कुठल्याही उमेदवाराला तुतारी वाजवणारा माणूस ह्या चिन्हावरती उभं राहण्याचा मोह होणं किंवा आग्रह असणं वाटणं साहजिक आहे. त्यामुळं त्यांनी तशी तशी हालचाल सुरू केली असेल तर ती त्यांच्या दृष्टीने, त्यांच्या राजकीय गणिताच्या दृष्टीने योग्य आहे.
आपलं आपलं काय मत आहे?
हर्षवर्धनजी पाटील साहेब हे लोकांचे नेते आहेत आणि त्याचबरोबर त्यांनी भारतीय जनता पार्टी पार्टीचे ज्येष्ठ नेते आहेत. हर्षवर्धन पाटलांकडून अजून कोणतेही वा वक्तव्य किंवा तसं कुठलंही सूचक वाक्य अजून कुठे गेलेलं नाही आहे. हर्षवर्धन पाटील साहेब अजूनही भाजपमध्ये काम करत आहेत.
आपण पाहिलं की अ, हर्षवर्धन पाटील अ, ज्यावेळेस अ, काँग्रेसमध्ये होते आणि अ, आत्ता भाजपमध्ये आहेत, तर काँग्रेसमध्ये असताना सुद्धा त्यांना टार्गेट केलं जायचं, आता भाजपमध्ये असताना सुद्धा टार्गेट केले जात आहे. तर त्यांचा एक निशाणा अजित पवारांकडे आहे. तुम्हाला ह्याच्यावरती काय वाटतं?
हे बघा, आमच्या आदरणीय नेत्या संसदरत्न आदरणीय सुप्रियाताई सुळे त्या दिवशी सोनाई परिवारातर्फे आयोजित केलेल्या समृद्ध विवाह सोहळ्याला आल्या होत्या. खूप भव्य असा सोहळा झाला आणि त्यावेळी आपल्याच पत्रकार बंधूंनी प्रश्न विचारल्यानंतर ताईंनी सांगितलं की आदरणीय भाऊ यांचं घर आणि पवारसाहेब यांचं कुटुंब यांचे गेले पाच ते सहा दशकांचे संबंध आहेत. हे पन्नास साठ वर्ष जुनी कौटुंबिक मैत्री आहे, राजकारणाच्या पलीकडची मैत्री आहे. त्यामुळं जे काही आहे त्यामध्ये असं वावगं काही वा घडतंय किंवा होणार आहे असं काही आम्हाला तरी वाटत नाही. आणि श सरते शेवटी आमच्या नेत्याचे केंद्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब जो निर्णय घेतील तो आम्हा सर्वांनाच मान्य असणार आहे.
आपलं काय मत आहे ह्याच्यावर?
हर्षवर्धनजी पाटील साहेब हे सुसंस्कृत नेते आहेत. कायमच त्यांनी राजकारणामध्ये ज्यांनी कोणी मदत मागितली त्यांना मदत करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. या पाठीमागेही साहेबांनी पवार घराण्याला मदत केली आणि याही इल लोकसभेच्या इलेक्शनला महायुतीचा धर्म पाळून साहेबांनी काम केलं आणि त्या कामामध्ये अजितदादांनी शब्द दिला होता की विधानसभेच्या वेळी जो काही देवेंद्र फडणवीस किंवा भारतीय जनता पार्टीकडून महायुतीतून जो निर्णय होईल तो त्यांना मान्य असेल. त्याच्यामुळे ते त्यांनी दिलेला शब्द पाळावा एवढीच आमची अपेक्षा आहे. बाकी साहेब ठरवतील.
आपण पाहिलं आहे की आता एकंदरीत अ, सर्वत्रच अ, बघितलं तर अ, तिकीट घेण्यासाठी वेगवेगळ्या पक्षातून तिकीट घेण्यासाठी अनेक उमेदवार पुढे येत आहेत आणि यामधून कोण नाराजीही व्यक्त होत आहे. प्रत्येकालाच तिकीट मिळेल असे अ, शक्यता नाही, परंतु सर्वच पक्षातून ह्या पार्श्वभूमीवर बघितलं तर सर्वच पक्षातून पक्षबदल होतील असं वाटतंय तुम्हाला?
नाही, नक्कीच लोकसभेच्या निकालानंतर महाराष्ट्रामध्ये हे कळून आलं की आजही महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराच्या दृष्टीने, राजर्षी शाहू महाराज यांच्या विचाराच्या दृष्टीने जी जनता चालते आणि शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने असणारी महाविकास आघाडीला मताधिक्यही मिळालं आणि सर्वात जास्त जागाही निवडून आल्या. त्यामुळं सर्वच लोकांचा कल हा महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत त्यांच्याकडून उभं राहावं, त्यांच्याकडे ए बी फॉर्म मिळावा म्हणून चाललेला आहे. परंतु मधल्या काळात काही लोकांनी हेच शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारापासून फारकत घेतली होती. मग ती त्यांची त्यावेळची भूमिका खरी होती, आजची होती का त्या अगोदरची आधी होती, हे त्यांनी जनसामान्यासमोर जाऊन स्पष्ट करणे गरजेचं आहे. दर थोड्या थोड्या दिवसांनी अशा प्रकारे भूमिका बदलणं हे जनता बघती आणि आता यूट्यूब आहे, सोशल मीडिया आहे, त्यामुळे जे ते जे तो आपण बोलतो ते सगळ्या गोष्टी इंटरनेटवरती उपलब्ध असतात. त्यामुळे वारंवार भूमिका बदलल्यामुळे सुद्धा काही लोकांना फटका बसू शकतो. परंतु सरते शेवटी जनताच आपल्या मताच्या पेटीतनं हे जे लोकशाही बळकटीकरणाचं काम केलं लोकसभेला ते ह्यावेळेलाही इंदापूरमधनंही करेल आणि महाराष्ट्रातनं मधनंही करेल. त्यामुळंच मला असं वाटतं की महाविकास आघाडीकडेच ह्या उमेदवारांचा कल वाढलेला आहे.
आपल्याला काय वाटतंय, हर्षवर्धन पाटील येणाऱ्या काळामध्ये तुतारी हातात घेतील असं वाटतंय का तुम्हाला?
तुतारी घेतील किंवा नाही घेतील हा प्रश्न नाही आहे. हर्षवर्धन पाटील हे इंदापूर तालुक्याचे भाग्यविधाते आहेत. त्यांनी गेल्या वीस वर्ष इंदापूर तालुक्यातील लोकांचं काम केलेलं आहे आणि त्या विश्वासाने जे काही जनता म्हणेल त्या जनतेचा निर्णय साहेब घेतील. महाविकास आघाडीमध्ये अजून अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही.
इतर कोणी वक्तव्य करत असतील किंवा कुठले नेते म्हणत असतील आम्हाला तिकीट सुटलं, तर अजून तरी काय माहितीतून कुठला निर्णय न झाल्यामुळे साहेबांनी तशी ठोक भूमिका काय सादर केलेली नाही आहे. पण हर्षवर्धन पाटील साहेब ज्या ठिकाणी जातील किंवा ज्या ठिकाणावरून इलेक्शन लढवतील तिथं सर्व जनता त्यांच्या पाठीशी उभं राहणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये इंदापूर तालुक्याचे आमदार हे हर्षवर्धन पाटील होणार आहेत, हे ठाम आहे.
अनेक समाजामधून जे सामान्य मतदार वर्ग आहे त्या समाजामधून किंवा सामान्य अ, व- मतदार वर्गामधून अशीच एक प्रतिक्रिया येते की हर्षवर्धन पाटील यांनी अ, तुतारी हातात घ्यावे, शरदचंद्र पवार साहेब यांच्या विचाराशी जावे. आपल्याला तुम्हाला तुम्हाला काय वाटतं यावर?
नाही, अशी भूमिका ही विशेषतः आदरणीय भाऊंचे जे कार्यकर्ते आहेत त्यांची आहे. मूळ जो शरदचंद्र पवार पक्ष जो आहे त्यातल्या कार्यकर्त्यांमध्ये असं कुठली चर्चा नाही आहे विशेषतः, किंवा त्यांनी असा कुठं मोर्चा किंवा मिटिंग किंवा बैठक आजपर्यंत घेतलेली माझ्याही माहितीत नाही आणि आपल्याही कदाचित ऐकण्यात आली नसावी. आमचा उमेदवार लोकसभेला ठरलेला होता, तुतारी वाजवणारा माणूस. आमचा उमेदवार विधानसभेलाही ठरलेला आहे, तुतारी वाजवणारा माणूस. आता आदरणीय नेते शरदचंद्र पवार साहेब कुणाच्या हातात तुतारी देत आहेत तोच माणूस आम्ही उमेदवार धरणार आणि त्याचाच प्रचार हे करणार. ज्यावेळेला पक्ष फुटला, ज्यावेळेला पक्षाला चिन्ह नव्हतं, पक्षाला नावही नव्हतं, तरीसुद्धा काही लोक फक्त शरदचंद्र पवार साहेब ह्या एका ब्रँड नेम पुढं, ब्रँड व्हॅल्यू पुढं, लोकनेत्या पुढं थांबले, त्यांच्या शब्दा खातीर इथं थांबले. तीच लोकं आज ही पक्षामध्ये आहेत, तेच लोकं प्रामाणिकपणे काम करतील. उमेदवार हा महत्त्वाचा आहे, पण उमेदवार ठरवायचा सर्वस्वी अधिकार हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाच्या पार्लमेंटरी बोर्डाकडे आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष जयवंतराव पाटील साहेब, हे जयंत पाटील साहेब, हे लोकच ही पार्लमेंटरी बॉडीचे मुख्य सदस्य आहेत. ते त्यामध्ये चर्चा अन्वी निर्णय घेतील. आणि तळागाळातल्या कार्यकर्त्यांना चर्चा केल्याशिवाय आदरणीय साहेब आणि जयंत पाटील साहेब कुठलाही निर्णय घेणार नाही, याची आम्हा सर्वांना खात्री आहे. आणि जो सर्वसामान्य पवार साहेबांचा कार्यकर्ता आहे, तो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा कार्यकर्ता आहे, त्याचा उमेदवार कालही फिक्स होता, आजही येऊन उद्याही राहील. तुतारी वाजवणारा माणूस फक्त तुतारी साहेब आता कुणाच्या हातात देतात ते बघणं गर- आपलं आगामी काळात महत्त्वाचं ठरेल.
दोन दिवसापूर्वी आपण पाहिलं की देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की आम्हाला विश्वास आहे की हर्षवर्धन पाटील हे जाग्यावरच थांबतील. तुम्हाला काय वाटतं यावर?
हर्षवर्धन पाटील हे साहेब कायमच ठाम असतात. जनता त्यांच्या पाठीशी असल्यामुळे त्यांना बाकीच्या गोष्टींची काही गरज आवश्यकता पडत नाही. पण ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस साहेबांनी वक्तव्य केलं त्याच्यावरती एक कार्यकर्ता म्हणून आमची अशी मागणी आहे की गेल्या लोकसभेच्या वेळी महायुतीकडनं किंवा देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळेस इंदापूर तालुक्यामध्ये आले होते, अजितदादा इंदापूरमध्ये आले होते, त्यावेळेस आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या समोर त्यांनी शब्द दिला होता की हर्षवर्धन पाटील साहेबांचं पालकत्व आम्ही स्वीकारत आहोत आणि विधानसभेची जबाबदारी आम्ही घेत आहोत. तर तो शब्द त्यांनी पाळावा आणि हर्षवर्धनजी पाटील साहेब यांना माहितीतून त्यांची जागा सोडावी, हे आमचं म्हणणं आहे. बाकी काय अपेक्षित नाही आहे. जर त्यांचा शब्द खरा त्यांना ठरवायचा असेल त्यांनी जागा द्यावी.
असा एक प्रश्न निर्माण होतो आमच्या मनात, सर्वसामान्य कार्यकर्ते माझा असा एक प्रश्न असतो की आदरणीय भाऊ हे फक्त भाजप ह्या पक्षावरती किंवा त्यांच्या उच्चस्तरीय जे नेते आहेत त्यांच्यावरती दबाव आणण्यासाठी ही चर्चा घडवून आणतात का त्यांचे कार्यकर्ते, हा एक प्रश्न उपस्थित राहतो. दुसरी गोष्ट, आदरणीय भाऊ जसे तालुक्याचे एक नेते नेते आहेत त्यांच्याबद्दल आमच्या मनात आणि आमच्या पक्षातील सर्व लोकांच्या मनात जाहीर आदर आहे, परंतु त्यांनी वारंवार भाजपकडून किंवा महायुतीकडून त्यांचा जर अपमान होत असेल तर त्यांनी नक्कीच स्वतःचा आणि पर्यायाने कैलासवासी भाऊंनी ह्या तालुक्यात जो संस्कार केला त्या संस्काराच्या स्वाभिमानाला, स्वाभिमानी संस्काराला जागून भाऊंनी कुठलाही निर्णय घ्यावा. तालुक्याची जनता योग्य तो निर्णय घेतील घेईलच, परंतु आपला स्वतःचा स्वाभिमान आणि तालुक्याचा स्वाभिमान असा भाऊंनी भाजपच्या दारी नेऊन ठेवे अशीच आमच्यासारखे सामान्य कार्यकर्ता म्हणून आणि नागरिक म्हणून ही इंदापूरकरांची आमची विनंती राहील भाऊंपाशी.
एकंदरीत सर्वत्र अशी एक चर्चा आहे की आ, येणाऱ्या काळामध्ये भाऊ हे भाजपच्या दबावापोटी शांत राहतील अशी एक सर्वसामान्यामध्ये चर्चा आहे. तुम्हाला वाटतंय भाऊ शांत राहतील म्हणून?
हर्षवर्धन पाटील हे कुठल्या दबावाला बळी पडणारा व्यक्ती नाही आहे. हर्षवर्धन पाटील हे स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे. इंदापूर तालुक्यातील जनता ही त्यांच्या पाठीशी कायम राहिलेली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव असेल, दोन हजार चार असेल, दोन हजार नऊ असेल, ह्या प्रत्येक काळामध्ये भाऊंच्या पाठीशी जनता राहिलेली आहे. भाऊंनी जनतेचं काम केलेलं आहे. आज भारतीय जनता पार्टीमध्ये साहेब ज्या जेव्हापासून आहेत तेव्हापासून सुद्धा जनतेतील प्रत्येक नागरिकाचं काम सोडवण्याचा प्रयत्न हा हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्याकडनं झालेला आहे. आणि भारतीय जनता पार्टीने हर्षवर्धन पाटील यांना वेळोवेळी सन्मान दिलेला आहे, त्यांना साखर संघावरती घेतले, अशा अनेक गोष्टी आहेत. असा कुठलाही दबाव आणण्याचा कार्यकर्त्यांची गरज नाही आहे. हर्षवर्धन पाटलांच्या मार्फत आम्ही ही विधानसभा जिंकणार आहोत, या विधानसभेला आम्ही आम्ही लढवणार आहोत आणि हर्षवर्धन पाटील ह्या तालुक्याचे आमदार होणार आहेत हे ठाम आहे. मग ते कुठल्या चिन्हावर असू देत, अपक्ष असू देत किंवा भारतीय जनता पार्टीकडनं असू देत, हा मुद्दा हे विरोधक तयार करतायत, ह्या चर्चा करतायत, ह्याच्यामध्ये हर्षवर्धन पाटलांना कुठल्याही गोष्टीची गरज नाही. आत्ताही हर्षवर्धन पाटील साहेब महायुतीमध्ये आहेत, ते भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आहेत आणि जो काही निर्णय होईल भारतीय जनता पार्टी, महायुती किंवा हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या निर्णयाच्या आम्ही पाठीमागं आहोत. आम्हाला कोणावरती दबाव आणण्याची गरज नाही, कारण आम्हाला आमच्या नेतृत्वावरती विश्वास आहे.
आपल्या दोघांनाही शेवटचा प्रश्न आहे की आपल्या दोघांचंही मत काय आहे की येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रात सरकार कोणाचं येईल, महायुतीचं येईल का महाविकास आघाडीचं येईल?
अर्थातच आपण लोकसभेच्या निकालाचं जर विश्लेषण केलं तर माझं असं म्हणणं आहे की आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि उद्धव साहेब तसेच सोनियाजी आणि राहुलजी यांच्या नेतृत्वाखालची काँग्रेसचं सरकार, आमच्या मित्र पर पक्षांचं महाविकास आघाडीचं आणि शिवशाहू शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराला मानणारं सरकार हे नक्कीच होईल आणि महाविकास आघाडीचा उमदा उमेदवार हा मुख्यमंत्री पदावरती आपल्याला बघायला मिळेल.
प्रथम तर सरकार कुठले येणार आहे हे कोणी एकटा व्यक्ती सांगू शकत नाही. जनता ज्यांच्या पेटीमध्ये मत टाकेल ते सरकार येऊ शकतं. आत्तापर्यंतचा कल बघितला तर महायुतीच्या बाजूने होता. महायुतीने बरीचशी कामं केलेली आहेत. आज महिलांच्या सन्मानासाठी बऱ्याचशा त्यांनी योजना आणल्या. बसची योजना असेल, पन्नास टक्के सवलतीमध्ये महिलांना योजना आणणं असेल किंवा आत्ता अ, लाडकी बहीण योजना असेल, अशा अनेक गोष्टी आहेत. काही वेगळ्या वेगळ्या योजना ते सांगण्यात काही हे नाही आहे, सर्वांना ते माहिती आहे. त्याच्यामुळे जनता ठरवेल आणि विश्वास आहे की जनतेचं ज्या ठिकाणी काम होतं, जनता जिथं विश्वास होतो तिथलं सरकार येतं. शेवटी महायुतीने काम केलंय, जनता त्यांच्या पेटीमध्ये मतदान टाकेल.
आपण पाहिलं की हे होते मान्यवरांनी आपल्या सडेतोड असे प्रश्नांची सडेतोड उत्तरं दिलेली आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये हर्षवर्धन पाटील जर भूमिका बदलायची असेल ते धाडसाने, अगदी धाडसानेच ते पक्षप्रवेश करतील किंवा पुढे काय घडेल ते आपण पाहणार आहेत. तत्पूर्वी आपण इथंच थांबतोय. धन्यवाद.